अरे बाकिना गाये किन बडाये किना नामना बोळा मंगळ जपन करे न बाये वो. अरे बाई मरा कुमार्या घरा नाना राजुले ना दादा मागर मी गई ना राजे मरी ब्रह्मचारी कालंका ना राजे वो. बाई मरी काल बाद राणी चौकटी ना राजे. भय मरी काल बाद राणे चौकटी ना राज जना जना दंडे वो. बही मडी मशाननी मेरडी ना राजे मरी जुन्नाड गणी कुडी हार ना राजे वो. काव कोना ना मोर बंदा बैठे कचना मर कुमार्या न दैली न मजारे कोना निमवाय नीटे गबाये. कोणाला मोर बंदा निट्य बाई कुमार्या नगर में बाई मरियेल मांडोनी नायकने मरी शिकोदरे वो. किल्ला कोट डेराने गगदडी नारा डुले ना बाई वो. बाई मरया गाडी ना मोर बंदा मर दिले मोर बंदा तो या गाडी ना मोर बंदा पिचारी ना नवा नाल बंदे वो. अरे बाई जना दळला दळे आज मर चांदनी नाम जार नऊ लक्ष चन्नी चांदनी पडेली मर चांदनी ना दांडा ना धरम पडेला. बाई चालो चालो मर राजा सुलक्षणे चालो बाई जना धरणे चांदनी ना दांडान टेका बराने वरुना दांडान टेका बरान चालो बाई मर राजा सुलक्षणे मर रोईना दांडान टेका बरो दादा मर काल बादराने चौकटी नय मंत्र न जायलो मरा पावा गणु भाई. चाल जव चाल जव चौकटी मर पावागड बरे बही मरा बेला घाट ना जमन जपान चाल जो. वो कंडी कंडी न भोजन जमील जो देवे बाई म तुन यमंत्रने मोकलो तरायो तमाउरे गणना ऊर्जा.
चाकी पाकिनो धर्म रस दादा यवता बेला घाटना जम्मन रस. बै मरे भुजन भुज लगाड नारी ब्रह्मचारी कालंकाची. मरी कुमारी आणि ब्रह्मचारी न्यारी नाही ना मरी येवती मग्या घराना आणि ब्रह्मचारी न्यारी नाही. पण बाई जवो धर्म लगाडिलो वागरी यला नाम जारी. धर्म दहीन चालता नैल्या व जो तो महान वतोल्या बाई त्यारुने महान लईल तो जाओ भाईवन. क्यारुन बिधर्म सोडीन वाटो कर जोते नको मग. मरी कालंकान चिनी चोट लागेगी पैलनी पैल मरुदनी बोवडी पाडी गई तो दादा येवता पावागडपुरी. व येवतो धनी बोंबडी पाडानो युग लाई गई तो बाई पहिले बी कमाई कर जोत बाई ध्यान द जोते बै म बारा यजारी धनी कै चालो आज बेला गाटना जमन्ना धन मानचे. व बेला गाटना जमन्ना धन मांजना दादा येवता पावागड परी. व मरी भुजन भुज लगाडणारी येवती कालंकान कचरू पडे त कचरू कुवावतो नैल्या. मग काल बादरानी चौकटी चांदनी ना दांडा न मजारे काही चाली. नेटी नेमनी भक्ती येवती कालंकानी उपाडील जोते. मरच्या पाकिनो धरम रसेल्या म चांदनी ना दांडानी कवजानी मालकंचे दादा. मर चांदनी ना दांडा परे कब्जा करी लवुल्या. मर चौऱ्याची ना पाचा मांडी लवू जना धने चिंता पाणी दैली मारीचे कुमार्या ना घर मेल्या. येवती खै येवती पोहापती बगर्म हालती नैना बाई चांदनी ना दांडा ना मजारी. पहिलं मरी भुजन भुज लगाडणारी है वकारो पुरुषे. मग येवती पच पोहापती राज करत मग बाई पच मरू राज रसेल्या. अधिकारी येवती गैनीचे दादाजी ना दडी मर कुमार्या नगर में. पाच पान नाईडानी अधिकारी जना दडी मरी पोहापती चौकटी निचे मग. देख जोल्या एवढी जतावनी करी र्या वो चौकटी तरी बी कामयता नैना. येहो केवो यंद्यो गावळ्यो नौका करना तांडा न मजा रचनाची. देख जोतल्या भाई जर धर्म जाणस होते तर येवती दी कर्म सुधारसे. जे दर धर्म सांडे दसोते ते तन येवती भवापती कर्म फोडाने उभी रही जाते दादा कमाये कर जोते. मैं चौकटीने जथावनी रसे मंग देख जोला दादा धर्म सांडू नको ना भाई जना दळणे वो. मर चांदणी न दांडा म मरी चौकटी न दूर न डोंगर दूरतून बैता गिर्या. आज तर बेला गाठना जम्मन वातचे दादा. पल्ले पार न हिसाब बाई सांगी चौरी न करी दऊ. पण काल मरी नायकन दन से मग येवती नायकन न्याय कराने घर घर न न्याय लवान उभे रही जाती रसे मग. चारून मग खमाये करी लजोते मग काल बादरानी चौकटी कै चाली दादा चांदनी न दांडा नामजार. बारा यजारी धनी नो धन लोटाई जातो र्यो. आज नी रात मरी बेला घाटना जम्मन के येवती का लंका यळा सन्नी धोती कळा तन रमान जाते. आज नो बिदन मान सांगी सौरीने करी लजू हाई वो. पण तिना धरणीला चांदनी न दांडा नाम जारी. काल येवती निशाननी नायकन दन मानचे दादा. जिना धरणी येवती येल मांडोनी नायकन जर न्याय करा जर उभी रही जासे. ढकलता गाडा बना दवो नको ना बाई येवता पावा गणना उचावो. ध्यान दैन कामगिरी करील ओ बाई गणा धर्म भाई. बैजना दळणेल्या दळी येवती दिन पाच पान ना इडा मुकेला. बै नौका करना तांडा वन जर सत्य पेट पाटनो चिमटो दैन पाच पान ना इडा येवती का लंकान मुकेलाचे मग. नेटी नेमनी भक्ती करील ओल्या येवती का लंकानी. जर एवढा पेट पाटनो चिमटो दैन भाई आयला. महापूजा ना युग परे येवती दिन उभो करेलो. पैजना धरणेल्या पाट पेटनो चिमटो दोना भाई नौका घरना तांडा बनल्या. मरी दिन बाई महापूजा ना युगम पर उभो करेलो. पण नेटी नेमनी भक्ती कमाईलो दादा. आज नूतन काल महिनारो नाही ना भाई. वो मरी काल बादरानी चौकटी कै चाली चांदनी न दांडा न मजार. करा मोती नाव दावना करजवो देवी रुईना दांडा ना धरम जनावो. हीरा मानिके मोती नाव दावना मर चांदनी न दांडा न मजारे.
बारा यातना चोटला मर मारी जो दादा मरा राजा सुलक्षणे वो वो भाजीना दळणे जावीने वो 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 बारा यातना चोटला मर्दी नगर वळाई लई जाऊ बहीम माऊर गळपर सेवा चाकरी करी रो बही मर राजा सुलक्षण रे वो. देख जोला मरी देवे फुल यातर जवो फुल पांगर जुना फुल नरमना करील जवो ओ बही मरी देवे देवे चाननी ना दांडा न मजार तो फुल यातर जव फुल पांगर तीर जोना वो मर किल्ला कोट दे राणी कगदडे तो दव्या गिर पर्वत पर ध्यान दये न मरी देवी यंदाऱ्या वर्णी बैठके मारे दव्य दाबलो यंग भरलये न भाई मरी देवी. भैजना धरलेल्या यवाजे रमना मर पिजाडीना मोर बंदा गादी टेक तलवार नांदनी तो गरगडिया बाला न मारे यात मंदरे सुदामे चक्र गदा न मात यात मंदरे वो वो तरी टपकार ना मजारे गायनी गाब सोडी न लाटे मवाये ये वो टपकार भरतो चाल जो. चला पाठवू घ्या ना बाबा या.